मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपल्याला आजचे निर्णय बघायचे म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ला घेतलेले निर्णय, आणि हे याच्यासाठी महत्वाचे आहे की काही दिवसामध्ये म्हणजे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागू शकते, त्या अनुषंगाने हे निर्णय महत्वाचे आहेत. यामध्ये कोणत्या नवीन योजना मांडलेल्या आहेत, कोतवाल असेल, रोजगार सेवक असेल, होमगार्ड असेल, या संदर्भात बरेचशा चांगल्या न्यूज या ठिकाणी आहेत. नेमके काय काय निर्णय घेतलेले आहेत, कोण कोण लाभार्थी ठरतं या निर्णयात. आता पुढच्या दोन दिवसामध्ये सगळे जी आर येतील, त्यामध्ये आणखी डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. मात्र मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्या ठिकाणी यावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी कोतवालांचं जे मानधन आहे, कोतवाल तुम्हाला माहित आहे तलाठी या पदाच्या हाताखाली काम करणारा एक अत्यंत महत्वाचा या ठिकाणचा कर्मचारी आहे. यांचं मानधन दहा टक्क्यांनी वाढवलेलं आहे आणि अनुकंपा धोरण यांना लागू केलेलं आहे. म्हणजे उद्या यांचं काही झालं चुकीचं, काही आकस्मिक मृत्यू वगैरे झाला तर यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी त्या नोकरीवर घेतल्या जाऊ शकतं. पुढचा मुद्दा, ग्रामरोजगार सेवक, तुम्हाला माहिती पद जे की ग्रामसेवक जे असतात त्यांच्या हाताखाली तिथे एम आर जी एस योजनेअंतर्गत मस्टर वगैरे भरणं असेल किंवा ते रोजगार हमी योजनेच्या संदर्भात मजुरांचं सगळं त्या ठिकाणी मेंटेन करणं असेल, हजेरीपट वगैरे, ते या ठिकाणी हे करत असतात. आणि आठ हजार रुपये एवढं यांना मानधन आणि प्रोत्साहन अनुदान भेटणार आहे. यांचं आपण बघतोय आंदोलन वगैरे चालू होते, तो एक मुद्दा आहे. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती देण्यात येणार आहे. एम एम आर डी ला बिनव्याजी दुय्यम कर्ज सहाय्य, म्हणजे इथे एक भुयारी मार्गाबद्दल या ठिकाणी एक आयडिया राहू द्या. आगामी काळात परीक्षेला सुद्धा यावर प्रश्न येतात, त्यामुळे थोडंसं आपलं माहित असावं चालू घडामोडी म्हणून. ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्प जो आहे त्याच्या कामाला गती देण्यात येणार आहे. बारा हजार दोनशे कोटी रुपयाचा सुधारित आराखडा. बघा, हा वर्तुळाकार मेट्रोचा हा प्रोजेक्ट आहे ठाण्याचा. आणि ठाणे ते बोरिवली असा भुयारी मार्ग आहे ज्याला पंधरा हजार कोटी कर्जाच्या रूपाने उभारले जाणार आहे, तो एक निर्णय. देशी गायीच्या पालन पोषणासाठी अनुदान योजना आहे, ही शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे. देशी गाई म्हणजे गावरान गाई थोडक्यात, त्यांचं तुम्ही पालनपोषण करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी सरकारकडून सबसिडी भेटणार आहे, अनुदान भेटणार आहे. भारतीय खेळ प्राधिकरण जे आहे याला आकुर्डी, मालाड आणि वालवण या ठिकाणची जागा देण्यात आली. म्हणजे या ठिकाणी खेळ प्राधिकरण काही नवीन बाबी त्या ठिकाणी स्थापन वगैरे करू शकतं, नवीन काही क्रीडा संदर्भातले बाबी. नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारले जाणार आहे. रसायन तंत्रज्ञान संस्थेला ठाणे येथीलची खिडकाळीची जागा देण्यास या ठिकाणी मान्यता दिली. बघा, रसायन तंत्रज्ञान संस्था कुठे? ठाणे, खिडकाळी नावाचं ठिकाण आहे. राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र स्थापल्या जाणार आहे, हा एक नवीन मुद्दा आहे.
जलसंपत्ती माहिती केंद्र नव्याने स्थापन होणार आहे जलस्रोतांचं उत्तम नियोजन करण्यासाठी. बघा, हे नवीन जे काही असतं ना हे आपल्याला लक्षात ठेवावं लागतं, आपल्यासाठी ते महत्वाचं आहे आगामी काळातल्या विविध भरत्यांसाठी. जळगाव जिल्ह्यातील भागपूर उपसा सिंचन योजना आहे, तिला मान्यता देण्यात आली. तीस हजार हेक्टर जमीन या ठिकाणी टार्गेट आहे, सिंचित होणार. लातूर जिल्ह्यातला हसाळा असेल, उंबडगा असेल, पेठ असेल, कवा असेल, इथलचे कोल्हापूर बंधारे त्यांना मान्यता दिलेली आहे. धुळ्याचं जे बी ए पी एस स्वामीनारायण संस्था आहे हिला ग्रामस्थांच्या विकासासाठी या ठिकाणी जमीन दिलेली आहे सरकारने. पुढे रमाबाई आंबेडकर नगर असेल, कामराज नगर असेल, इथलचे जे झोपडपट्टी पुनर्वसन योजना आहे तिला या ठिकाणी गती देण्यात येणार आहे. एम एम आर डी ला जमीन अधिमूल्य भरण्यास या ठिकाणी सवलत देण्यात आलेली आहे. हे मुंबई संदर्भातलं आहे. केंद्राचे जे मिठागर आहेत त्याच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करण्यात येणार आहे आणि दुर्बलांसाठीची घरं त्या ठिकाणी सुद्धा पटकन त्या ठिकाणी निधी भेटेल, म्हणजे ज्या लोकांचा घरासाठीचा निधी वगैरे पेंडिंग आहे त्यांना या ठिकाणी फायदा होईल. पुढे पालघर जिल्ह्यातील जे मुरबे आहे इथे बहुउद्देशीय बंदर प्रकल्प उभारण्यात येणार आहे आणि विकासक असणार आहे जे एस डब्ल्यू इन्फ्रास्ट्रक्चर. बघा, मुरबे हे ठिकाण लक्षात ठेवा बहुउद्देशीय बंदर प्रकल्पासंदर्भात. पुढे धारावीतले जे अपात्र झोपडीधारक आहेत त्यांना परवडणारी भाडेतत्वावरची घरं देण्यासाठी एक योजना आणली जाणार आहे आणि ही कोण आणणार? धारावी पुनर्वसन प्रकल्प जो राबवला जातोय त्यांच्याकडेच ही जबाबदारी असणारी जे अपात्र आहेत. सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदानाची मर्यादा वाढवून वीस लाख रुपये केलेली आहे. हे सरकारी कर्मचारी जे आहे, गव्हर्नमेंट सर्वंट, त्यांच्यासाठी ही एक खुशखबर आहे असं आपल्याला म्हणता येईल. ओके, मृत्यू उपदान जे आपण म्हणतो किंवा सेवानिवृत्ती उपदान जे म्हणतो आपण, ती वीस लाखावर या ठिकाणी नेलेला आहे. पुढचा मुद्दा, जे अनुसूचित जाती आहेत, नवबौद्ध शेतकरी आहे त्यांच्यासाठी जे कृषी स्वावलंबन योजना जी आधीपासूनच राबवली जाते त्याचे निकष वाढवलेले आहेत. अधिकाधिक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एस सी असेल त्या किंवा नवबौद्ध असेल त्यांना या ठिकाणी लाभ होईल. पुढचं बघा, हे महामंडळ आहे ना, तुम्हाला विचारलं गेली बघ कोणत्या समाजासाठी कोणतं महामंडळ, ते नावं महत्वाची आपल्यासाठी. सोनार समाज जे आहेत त्यांच्यासाठी संत नरहरी आर्थिक विकास महामंडळ नव्याने आपण बघतोय मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये काही इतर समाजाला दिले होते. जामखेडचं जे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सूतगिरणी आहे तिलाही सहाय्य करणार आहेत. राज्यातील होमगार्डचा भत्ता जो आहे त्यामध्ये भरीव वाढ या ठिकाणी सुमारे चाळीस हजार होमगार्डला या ठिकाणी लाभ होणार आहे, आनंदाची बातमी आहे. पुढे नाशिकचं वैद्यकीय पदवी महाविद्यालय रुग्णालय हे शासनाच्या कंट्रोलमध्ये येणार. आयुर्वेद युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती या ठिकाणी, म्हणजे इथे जे पदभरती आहेत ज्या खोळंबलेल्या आहेत आपण बघतोय की बऱ्याच ठिकाणच्या वैद्यकीय कॉलेजेसमध्ये किंवा त्या सरकारी दवाखान्यामध्ये स्टाफ नाहीये, त्या संदर्भात ही न्यूज चांगली आहे. सव्वीस I I T I संस्था जी आहेत त्यांना नावं दिलेली वेगवेगळे कोणाची तरी. पुढे आर्य वैश्य समाज जे आहेत त्यांच्यासाठी एक महामंडळ या ठिकाणी नवीन, ते म्हणजे श्री वासकी कन्यका आर्थिक विकास महामंडळ. म्हणजे सगळ्या समाजाला राज्य शासन या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करतंय असं याच्यातून आपल्याला दिसतंय. म्हणजे कोणीच नाराज नको आमच्यावर, सगळे आमच्यावर खुश व्हावेत हा प्रयत्न आहे. निश्चितपणे हे खालच्या त्या समाजांना सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर समितीवरचे सदस्य हे आता पंधरा पर्यंत त्या ठिकाणी वाढ केलेली आहे. अधिसंख्य कर्मचाऱ्यांचा एका दिवसाचा तांत्रिक खंड जो आहे तो क्षमापित या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ओके, हा एक टेक्निकल मुद्दा आहे, सरकारी कर्मचाऱ्यासंदर्भातला तो मुद्दा आहे. पुढे बघा आपण बघतोय सारथी नावाची संस्था, महाज्योती संस्था. आजच बातमी बघितली तुम्ही की ती महाज्योती बाहेर पडली ती, जे काही याच्यातून आपण बघतोय काही मुद्दे ते थोडेसे याच्यात आहे, वादग्रस्त आहे. ही जी बार्टी आहे ना, तशीच एक वनार्टी नावाची संस्था या ठिकाणी स्थापन करण्याला मान्यता दिली. आता ही वनार्टी कोणासाठी असेल, काय असेल, ही जी आर मध्ये आपल्याला डिटेल कळेल. ओके, त्याचं मुख्यालय कुठे असेल त्या सगळ्या बाबी. मेट्रो तीन प्रकल्पग्रस्ताचं जे पुनर्वसन आहे तिथे मुद्रांक शुल्कामध्ये सवलत या ठिकाणी देण्यात आली आहे. आणि झडपीतल्या कर्मचाऱ्यांसाठी एक यांनी आणखी निर्णय घेतलेला आहे. दोन हजार पाच नंतर जे रुजू झालेले कर्मचारी आहे त्यांना एक वेळ पर्याय हा ऑप्शन दिला. आता हा काय आहे हा डिटेलमध्ये जी आर मध्ये कळेल, तुम्ही घेईल. पंचगंगा नदी प्रदूषणासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प या ठिकाणी अद्ययावत करण्याचा हा मुद्दा आहे कोल्हापूरचा. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती, सेहेचाळीस अठ्ठेचाळीसशे साठ नवीन विशेष शिक्षक पद. आता विशेष शिक्षक काय असतात, जे दिव्यांग विद्यार्थी आहेत ना त्यांना शिकवण्यासाठी स्पेशल शिक्षक, ते स्पेशल ट्रेनिंग त्यांना दिले जातं. अशी नवीन अठ्ठेचाळीसशे साठ पदं निश्चितपणे आगामी काळात शिक्षक भरतीमध्ये हे पदं समाविष्ट होतील आणि विशेष शिक्षकांना संधी असेल. त्याच्यानंतर शासन हमी शुल्काचा दर कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हमी शुल्क माफी मात्र मिळणार नाही ते म्हटलंय. पुढे अवयवदान आणि अवयव प्रत्यारोपणासाठी यंत्रणा या ठिकाणी आणली जाणार आहे, त्यासाठी जनजागृती केली जाणार आहे. आणि मित्रांनो इथे माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती, आता ही समिती कशासाठी तुम्हाला माहिती, ही मराठा आरक्षणासंदर्भातली समिती आहे. हिचा दुसरा आणि तिसरा अहवाल स्वीकारलेला आहे. म्हणजे मराठा आरक्षणासंदर्भात काहीतरी हालचाली सरकार करू शकतं असं या ठिकाणी म्हणता येईल, कारण की अहवाल स्वीकारलाय यांनी जे हैदराबाद गॅजेट आहे किंवा इतर जे वेगवेगळे बडोदा संस्थांचं गॅजेट असेल ते गॅझेट यांनी त्या संदर्भात अभ्यास केलेला होता किंवा इतर ज्या काही कुणबी नोंदी आहे त्याच्या संदर्भातले हे अहवाल आहे. आता हा स्वीकारलेला आहे, याच्यात पुढे काय अंमलबजावणी होती काय नाही ती जी आर निघाल्यानंतर आपल्याला कळेल. पण तो एक मराठा आरक्षणासंदर्भातला एक पॉझिटिव्ह मुद्दा आपल्याला म्हणता येईल. पुढे राज्यातील सैनिकी शाळांसाठी सुधारित धोरण या ठिकाणी आणले जात आहे. त्याच्यानंतर डाळिंब सीताफळ इस्टेट उभारली जाणार आहे, उत्पादकांना या ठिकाणी लाभ होईल. डाळिंब आणि सीताफळाच्या उत्पादकांसाठी चांगले. महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी मुद्रांक अधिनियमामध्ये या ठिकाणी सुधारणा करण्याला मान्यता देण्यात आली आहे. आता या प्रत्येक ओळीवर आहे ना एक स्वतंत्र जी आर येणार आहे.
आपण आता आजच मी एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून टाकला आहे की ग्रामसेवकचं ग्रामपंचायत अधिकारी असं नाव झालं, त्याच्यावर एक स्वतंत्र एका पेजचा जी आर आहे, त्याच्यात सगळं डिटेल आहे. मग तसं या प्रत्येकाचं एक स्वतंत्रपणे जी आर निघणार, त्यावर आपण काही महत्वाचे जी आर वर चर्चा करणार आहोत. तुम्ही विविध परीक्षांची तयारी करत असाल तर नक्कीच Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला. आपण माहितीपूर्ण गोष्टी या ठिकाणी तुमच्या समोर आणत असतो. सरळ सेवेची बॅच या ठिकाणी आहे, आरोग्य भरतीची बॅच आहे, बीएमसी बृहन्मुंबईची बॅच या ठिकाणी आहे, महाटीईटीची नवीन बॅच आपण आणलेली आहे, पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती. आणि तुम्हाला काही अडचणी असतील शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी हा नंबर आहे, तुम्ही नवीन बॅचेस जॉईन करू शकता. आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवत चला, निश्चितपणे सगळ्या अपडेटेड गोष्टी तुमच्या समोर आणल्या जातील. धन्यवाद.